श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या
जतच्या यल्लम्मा यात्रेत सलग 14व्या वर्षी टँकरनं मोफत पाणी पुरवठा तुकाराम बाबा यांचा उपक्रम. श्रीमंत शार्दूलराजे डफळे मार्केट कमिटीनं केलं कौतुक. दुष्काळ, कोरोना, महापूर असो की यात्रा जत्रा, त्या ठिकाणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून कायम मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून समाजसेवेसाठी तत्पर असतात. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे चालवणारे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे मागील 13 वर्षापासून जतच्या प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्रा काळात खास मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. यंदा 14व्या वर्षी तुकाराम बाबांची ही अविरत जनसेवा सुरूच आहे. यंदा या कार्याचा शुभारंभ तुकाराम बाबा महाराज यांच्या मातोश्री कोंडाबाई धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत विजयसिंह राजे डफळे, बाजार समितीचे सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी, ऋषिकेश दोडकर, सतीश काराजनगी आदी उपस्थित होते. दुष्काळातही दिली साथ श्रीमंत डफळे. निरपेक्ष भावनेनं सामाजिक विचारांचा वारसा जपणारे तुकाराम बाबा यांनी कोरोना काळात केलेलं कार्य हे कधीही न विसरण्यासारखं आहे. कोरोना निघून गेल्यानंतर झालेल्या गुड्डापूर व जतच्या यात्रेतील हजारो भाविकांनी त्यांनी मोफत मास्क व सॅनिटायझर वाटप केलं होतं. जतच्या श्री यल्लम्मा यात्रेतही ते मागील 14 वर्षापासून मुक्या जीवाला मोफत पाणी पुरवठा करत आहेत.
वर्ष बाबांनी टँकर व बाकीचे प्रश्न असून ते प्रतिष्ठानला नेहमी आपल्या त्यांचं सहकार्य असतं, मदत असतं. त्यांच्या सूचनानुसार बऱ्याच गोष्टी करायच्या आमच्या प्रतिष्ठानचा आमचा अपेक्षा आहेत आणि पुढेही त्यांचं साथ प्रतिष्ठानला राहावं हीच मी त्यांच्याशी प्रार्थना करतो.
मार्केट कमिटीला प्रत्येक जनावरांना मोफत पाणी बागडे बाबा कायमचा आम्हाला टँकर एक दोन आणून आपणाला मोफत पाणी वाटण्यासाठी आपणाला मदत करतात. मार्केट कमिटीचे बी टँकर असतातच, तरीसुद्धा आपल्याकडून मार्केट कमिटीनं शेतकऱ्यासाठी जनावराला मोफत पाणी पाजण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन सहकार्य करून 2 दिवस थांबून आपणाला सहकार्य करतात. त्यांच्या बागडेबाबांचा आम्ही मार्केट कमिटीकडनं ऋणी आहोत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.